नमस्कार, Vaishali vlogs आपलं स्वागत आहे. कशा आहात मैत्रिणी, मजेत ना? तर आपण गृहिणी पूर्ण दिवस किचनमध्ये राहतो आणि किचनमध्ये आपण सर्व कामं करून आणि आपला जास्तीत जास्त वेळ देत असतो. मुलांचा डबा, मिस्टरांचा डबा, पूर्ण घरच्यांचा स्वयंपाक, त्यानंतर आपण किचनची साफसफाई, किचनमध्ये अन्न धान्य कडधान्य भरणे आणि त्याचा सांभाळ घेणे, या अशा सर्व छोट्या छोट्या गोष्टी करत असतो. तर त्या करताना आपल्याला काही अडचणी येतात, तर त्या कशा सॉल्व्ह करायच्या किंवा त्याच्यात आपण काय करू शकतो याविषयी आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. रोज आपण या व्लॉगमध्ये स्त्रियांच्या लाईफविषयी किंवा आपल्या जीवनाविषयी काही गप्पा मारत असतो, पण आज मी विचार केला की रोज रोज माहिती ऐकून माझ्या मैत्रिणी बोर होतील किंवा आपल्याला कंटाळा येतो रोज एक ना एक गोष्ट करून, म्हणून म्हटलं आज आपण काहीतरी नवीन Kitchen टिप्स बघू. चला तर मग, बऱ्याचदा मैत्रिणी आपण भाजी करताना आपल्याकडून 2 दाणे मीठ जास्त पडतं भाजी. आपण रोजच करत असतो भाजी, सकाळी मुलांच्या डब्याला, मिस्टरांच्या डब्याला, घरी खायला, पण कधीतरी असं होतं काही विचारांमध्ये आपल्या की 2 दाणे मीठ जास्त पडतं. तर अशा वेळेस आपण काय करू शकतो, कारण भाजी खारट होते मीठ जास्त पडल्यामुळे. तर त्याच्यामध्ये आपण त्या खारट झालेल्या भाजीमध्ये उकडून, कापून किंवा किसून एक बटाटा घालू शकतो. उकडून, कापून किंवा किसून एक बटाटा आपण त्याच्यात टाकला तर, आणि थोडा वेळ शिजू द्यायचं, थोडा वेळ ते भाजीला होऊ द्यायचं गॅसवर, कमी गॅसवर, आणि 1 मिनटं 2 मिनटं ते झाली मग गॅस बंद करायचा. त्याच्याने काय होतं की त्या भाजीला जो खारटपणा आलेला असतो तो कमी होऊन आणि ती भाजी चविष्ट पण लागते आणि आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो. ही होती आजची आपली पहिली टीप. दुसरी टीप आहे की प्रत्येक घरात वर्षभराचे अन्नधान्य कडधान्य भरून ठेवलेले असतात, तर प्रत्येकजण आपापल्या परीने त्याचा उपाय करतच असतात आणि काळजी घेतच असतात. कोणी औषध वगैरे पण टाकत असतं त्याच्यात, खराब होऊ नये, कीड लागू नये म्हणून. पण आपण असं करू शकतो की समजा गहू आहे, याच्यात गहूमध्ये असं आहे की आपण गच्चीवर त्याला पूर्ण दिवस उन्हामध्ये तापवून, जेव्हा आपण उन्हाळ्यात गहू करतो ही तेव्हाची गोष्ट आहे, तर उन्हामध्ये तापवून त्या गहूला पूर्ण दिवस तापल्यानंतर त्याला एरंडीचं तेल लावून ठेवायचं आणि एरंडीचं तेल लावून त्याला मस्त पॅक करून डब्यात भरून आणि बंद करून ठेवायचा. वर्षभर ते गहू खूप चांगले राहतात, त्याच्यात धनोर पडत नाही, जाडे पडत नाही, कीड लागत नाही आणि आपलं गहू बिघडतही नाही, वर्षभर चांगले टिकून राहतात. तसंच तांदूळच्या बाबतीत आहे. तांदूळ आपण भरतो तर तांदूळला पण आपण एरंडीचं तेल लावून ठेवू शकतो. पण मैत्रिणींनो, तांदूळला आपण उन्हात सुकवायचे नाही, कारण की त्याचे तुकडे पडतात आणि भात बरोबर येत नाही. म्हणून तांदूळला आपण उन्हात नाही सुकवायचे, पण आपण असं घरातच त्याला एरंडीचं तेल लावून डब्यात भरून पॅक करून ठेवू शकतो. तसंच आपण कडधान्य आहे किंवा काही डाळी आहेत त्यांना पण आपण असं एरंडीच्या तेलचा हात लावून आणि डब्यात भरून ठेवलं तर त्याच्यातही कीड लागत नाही, जाडे पडत नाही, धनोर लागत नाही आणि आपले अन्नधान्य आणि कडधान्य खराब होत नाही. त्याच्याने आपल्याला शांती राहते, वर्षभर काही अडचण येत नाही. आपली तिसरी टीप आहे की आपल्याला जेव्हाही लिंबूची जरूर पडते, आपल्या फ्रीजमध्ये एखादा सुकलेला लिंबू पडलेला असतो. तसं तर आपण गृहिणी नेहमीच आपण बाजारातून फ्रेश आणून वापरत असतो, पण कधीतरी असं होतं की आपल्याला लिंबूची गरज पडते आणि फ्रीजमध्ये लिंबू आहे पण तो सुकून गेलेला आहे. तर आपण काय करू शकतो की आपण त्या लिंबूला जर गरम पाण्यात, कोमट पाण्यात ठेवला थोडा वेळ 10-15 मिनिटं तर, आणि त्यानंतर त्याला चोळून घ्यायचा आहे, किचनवर असं चोळून घ्यायचा, त्याच्याने तो लिंबूमधला आपला जास्तीत जास्त रस निघू शकतो. दुसरं, आपण या सुकलेल्या किंवा थोडं एक साईडनी खराब झालेल्या लिंबूचा वापर आपण असं करू शकतो की खराब भाग काढून आणि त्याच्या फोडी करून घ्यायच्या, एक प्लास्टिकच्या कंटेनरमध्ये किंवा आपल्याजवळ जो डबा असेल त्याच्यात काढून घ्यायच्या आणि त्याच्यात मीठ टाकून त्या लिंबूच्या फोडीमध्ये मीठ टाकल्यानंतर आपण त्या लिंबूनी आपण तांब्या पितळेची भांडी घासू शकतो आणि त्या उरलेल्या फोडींना आपण पॅक करून फ्रीजमध्ये पण स्टोअर करू शकतो, जेव्हा आपल्याला लागेल तेव्हा वापरू शकतो. तर त्याच्याने आपली तांबे पितळेची भांडी छान स्वच्छ होतात आणि त्या सुकलेल्या लिंबूंचा पण वापर होतो. आपली चौथी आजची टीप आहे की मैत्रिणींनो, आपण आठवड्यात एकदा तरी मूग आहे, मटकी आहे असे कडधान्य बनवत असतो. तर कधी कधी आपल्याला काय होतं की मटकी समजा जास्त भिजली गेली, जास्त भिजवून मग आपण जेवढं करायची ती भाजी करून बाकीची मटकी आपण फ्रीजमध्ये ठेवतो. तर काय होतं, आपण जेव्हा तिला काढतो तेव्हा ती अशी चिकट लागते किंवा वास येतो त्याच्यातून. तर मैत्रिणी, आपण त्याच्यात काय करू शकतो की ते चिकट आणि वास येणाऱ्या मटकीला आपण थोड्या कोमट पाण्यात घालून त्याच्यात मीठ टाकून आणि थोडा वेळ राहू द्यायचं, त्याला अर्धा तास सारखं राहू द्यायचं. आणि त्या किंवा तुम्हाला जास्त घाई असेल तर तुम्ही 15 ते 20 मिनिटं पण ठेवू शकता. राहू दिल्यानंतर, मीठ टाकलेल्या पाण्यात राहू दिल्यानंतर आपण त्याला स्वच्छ पाण्याने नंतर त्या पाण्यातून काढून दुसऱ्या थंड पाण्याने, स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं. त्याच्याने तुम्ही बघाल की तो वासही नाहीसा होईल आणि त्याचा चिकटपणाही जाईल.
आजची आपली पाचवी टीप आहे की आपण उन्हाळ्यामध्ये सुक्या लाल मिरच्या खरेदी करत असतो तिखट करण्यासाठी, लाल तिखट तयार करण्यासाठी. आपण काय करतो, उन्हामध्ये त्यांना डायरेक्ट सुकवतो. सुकवल्यानंतर आपण त्याचं तिखट करतो, तेव्हा बघतो की त्या मिरच्यांचा रंग काळपट झाल्यामुळे तिखटही बरोबर होत नाही. मग आपण त्यासाठी काय करू शकतो, मिरच्यांचे देठ काढल्यानंतर त्यांना वरून आपल्याला तेल लावून घ्यायचे आहे. तुम्हाला जे योग्य वाटेल किंवा तुम्ही जे खात असाल ते तेल लावून घ्यायचं आणि उन्हामध्ये त्यानंतर आपण सुकायला ठेवायचं. त्याच्याने रंग काळा पडत नाही त्या मिरच्यांचा आणि तिखटही छान तयार होतं. सहावी टीप आहे, आपल्या घरात साखर असते. साखरमध्ये कधी कधी मुंग्या लागत असतात. आता त्या मुंग्या आपल्याला नाहीशा होण्यासाठी किंवा साखरेत मुंग्या लागणार नाही त्यासाठी आपण काय करू शकतो, तर आपण त्याच्यात लवंग ठेवू शकतो. लवंगच्या वासाने मुंग्या येत नाही आणि आपल्या साखरेला मुंग्या लागत नाही. आपली सातवी टीप, आपण बाजारातून हिरवा भाजीपाला नेहमी विकत आणत असतो. खास करून थंडीमध्ये स्वस्त मिळत असतो, म्हणून हिरवा भाजीपाला आपल्या घरामध्ये आणल्यानंतर आपण काय करतो, त्याला निवडून साफ करून त्या प्लास्टिकच्या बॅगेत भरून ठेवतो. पण मैत्रिणींनो, तसे नाही करायचे. आपण हिरवा भाजीपाला साफ करून त्यांना धुवून स्वच्छ करून एका कागदात गुंडाळून त्याला ठेवायचं. त्याच्याने काय होतं की ते हिरवापणा त्याचा जसा तसा राहतो आणि भाजी खराब होत नाही. आठवी टीप आहे की आपण आपल्या घरामध्ये हे असं काही बॉर्नविटाचं पॅकेट वगैरे आहे जे आपण काढून घेतल्यानंतर ते असं उघडं राहतं, असं उघडं राहतं. त्यानंतर हे टोस्ट आहेत, तर टोस्ट आता आपण खातो पण मग ते असं एवढे उरलेले आहेत. कधी कधी आता आपल्याला हे असं झिपलॉकवाल्या थैल्या मिळतात, पण कधी कधी त्या अशा पूर्ण बंद होत नाही, थोडंसं काही ना काही उघडं राहून जातं. त्याच्याने काय होतं, वस्तू वातूळ होतात. तर मैत्रिणी, आपण काय करू शकतो, बाजारामध्ये या क्लिप्स विकत मिळतात, तर आपण त्या वस्तूच्या साईजप्रमाणे अशा 3 साईजच्या येतात त्या क्लिप्स. आपण अशा रीतीने ते फोल्ड करून आणि ती क्लिप लावून पॅक करून ठेवू शकतो, ज्याच्याने हवाही जात नाही त्याच्यात आणि ती वस्तू वातूळ होत नाही. हे बघा, हे टोस्टचं पॅकेट आहे, त्याला आपल्याला पॅक करायचं आहे, तर याला मी मोठी क्लिप लावून घेते, त्याच्याने याच्यात बिलकुल हवा जाणार नाही. आणि अशा रीतीने आपण हे पॅक करून, आता इथं एकाच ठिकाणी हे उघडं राहत आहे म्हणून मी इकडनं दुसरी सगळीकडनं पॅक झालेलं आहे, पण इथं उघडं आहे, त्याला अशा रीतीने साईडला क्लिप लावून घ्यायची, म्हणजे जिथनं ते उघडं राहत असेल तिथं क्लिप लावून घ्यायची. आणि मग अशा एखाद्या डब्यात या वस्तू जर आपण संग्रह केला, या वस्तू जर आपण अशा डब्यामध्ये ठेवून घेतल्या अशा रीतीने, तर त्या वस्तू वातूळ होत नाही आणि त्यामुळे आपल्याला वापरायलाही मदत होते आणि चांगल्या राहतात त्या वस्तू. म्हणून अशा रीतीने आपण पॅक करून ठेवू शकतो. कधी कधी मुलं उघडी ठेवून देतात, पण आपण अशा या क्लिपचा वापर करून या सगळीकडे दुकानात मिळतात, डीमार्टमध्येही मिळतात आणि सामान्य ग्रोसरीच्या दुकानातही मिळतात. तर आपण नक्की या क्लिप घ्या, त्याच्याने वस्तू खराब होत नाही. फ्रेंड्स, आपली पुढची टीप अशी आहे की आपण सर्व गृहिणींनी आपण सर्व Housewife नी आपल्या किचनमध्ये 3 टॉवेल ठेवायचे आहेत. त्याच्यात एक टॉवेल जो आहे तो Kitchen पुसण्यासाठी आपल्याला काम लागतो. हा दुसरा टॉवेल जो आहे तो मी ताट वगैरे पुसण्यासाठी उपयोगात घेत असते आणि हा तिसरा टॉवेल जो आहे तो हात पुसण्यासाठी, आपण काही काम झाल्यानंतर आपल्याला हात पुसावा लागतो, तर असा थोडा मोठा टॉवेल मी ठेवते, त्याच्याने हात वगैरे पुसते. तर अशा आपल्या प्रत्येकाच्या आपण आपल्या किचनमध्ये असे 3 टॉवेल ठेवायलाच हवे. आणि हा जो Kitchen पुसण्याचा टॉवेल आहे तो तर आपण रोजच्या रोज गरम पाण्यात बुडवून त्याला धुवून घ्यायला हवा, त्याच्याने त्याच्यामध्ये काही किटाणू वगैरे पण होत नाही आणि आपलं Kitchen पण स्वच्छ राहते. ती आपली 9वी Kitchen टिप. तर मैत्रिणी, आज आपण टोटल 9 Kitchen Tips बघितलेले आहे आणि मला खात्री आहे की तुम्हाला यापैकी एखादी तरी नक्की कामात पडेल आणि आपलं किचनमध्ये मदतरूप पण होईल. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला याविषयी कमेंट नक्की करा मैत्रिणींनो, तर मला आयडिया येईल की या पुढे मी तुम्हाला काय दाखवू शकते, किंवा तुम्हाला काही बघायची इच्छा असेल, जाणून घ्यायची इच्छा असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये ते सांगा, तर मी नक्की त्याप्रमाणे तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करेल. मैत्रिणींनो, माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि यूट्यूबवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचा बटन दाबा. धन्यवाद.